मला बघा कसं आहे, बघा कसं करून ठेवलंय माझ्या नोजवर आहे. बघ सिया, दिसते का? मलाच नाही तर आमच्या मम्मीला पण होतोय. मग इतका त्रास होतोय ना, ते नऊ तासाचा प्रवास म्हणजे असं वाटतंय की खरंच नकोसं वाटतंय, पण ऑप्शन नाही होता.
उद्या चाललो मी.
हम्म. हे फ्लावर कोण लावले?
मी
सिया स्लायडिंग खेळते. सियाने आता कॅमेरा पकडलाय.
फारसे लागत नाही.
हं. मग काय करणार?
हे आता बम मध्ये लावायचं.
हं?
उगून येते.
हा आमचा नॅचरल फ्रीज
तुमचीच घाई.
आणि वर्षभराचं आमचीच गाय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आज आहे एक जून, म्हणजे सुट्टी संपली आणि आरामही संपला. म्हणजेच काय तर दोन तीन दिवसात आता सियाची स्कूल सुरू होणार आहे. काय बोलताय तुम्ही? हम्म.
गाडी गाय, हे बघा मी गाडी बनवल्या आहे दोरी लावून.
हम्म, गाडी. हम्म. तर आता एक दोन दिवसात सियाची स्कूल सुरू होईल आणि मग परत ते रुटीन, सकाळी लवकर उठा, टिफिन बनवा आणि वर्षभराचं आमचीच गाय.
तुमचीच घाई.
तुझी हां हां
गाडी गाडी.
हं, गाडी गाडी गाडी.
गाडी. माझ्याकडे माझ्याकडे.
हां हं, हं.
मम्मा, किती दिवसांनी सुट्टी लागणार आता स्कूल झाल्यावर?
सुट्टी लागणार नाही, शाळा सुरू होणार, सुट्टी संपणार.
शाळा सुरू होणार आणि सुट्टी कधी संपणार?
सुट्टी आता दोन तीन दिवसात संपेल.
आहा, नंतर नंतर स्कूल चालू झाली.
सुट्टी कधी लागणार?
हा
मग डायरेक्ट क्रिसमस.
म्हणजे
क्रिसमसला सुट्ट्या लागणार, ते पण चार पाच दिवस, जास्त नाही. त्याचा सुट्टी नाही, सुट्टी संपली आणि आता रेग्युलर रुटीन चालू होणार आणि ते पण वर्षभरासाठी. तर हे बघ सार, हां गाडी गाडी गाडी, विहान गाडी चालवतो. हां, ओम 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 रोम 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 रोम.
त्याची दुसरी गाडी दिल्या नवीन नवीन गाडी.
तर गेली दोन दिवस तुम्ही जुने व्हिडिओ बघताय, कारण मुंबईहून आल्यापासून एक दोन एक दोन दिवस आराम केला कार. हां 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 हां, दाखवा गाडी दाखवा. इकडे इकडे मोकळ्या मैदानात ये. हां इकडे ये, दरवाजाकडे नको जाऊ.
स्विमिंग पूलची गाडी आहे.
हां बा. तर मुंबईहून मुंबईहून आल्यानंतर दोन दिवस आराम केला, कारण मला गाडीचा खूप त्रास होतोय, म्हणजे फोर व्हीलरचा. मलाच नाही तर आमच्या मम्मीला पण होतोय. मग इतका त्रास होतोय ना, ते नऊ तासाचा प्रवास म्हणजे असं वाटतंय की खरंच नकोसं वाटतंय, पण ऑप्शन नाही होता, कारण ट्रेनने जाऊ शकत नाही, कारण ही मुलं सगळीकडे हात लावतात, सगळीकडे बसतात, मग ते जर्म्स, आणि तुम्हाला तर माहिती आहे आता किती जर्म्स वाढलेत गंदगीमुळे, कोरोना आणि हे ते सगळंच.
कोरोना कोरोना
त्यामुळे ट्रेनने जाणं पण सेफ वाटत नाही, कारण लहान मुलं आहेत, त्यांना सांगून पण समजत नाही.
आले बघ परत.
गाडी गाडी त्यामुळे आम्ही ट्रेन इकडे ये, इथे बसून बघूया.
गाय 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 गाय
<laughs> त्यामुळे ट्रेन जाऊ शकत नाही आणि मग त्यामुळे फोर व्हीलरने जावं लागतंय.
गाय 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 गाय.
आणि मला तर नकोच होते फोर व्हीलरनी जायला, कारण इतका त्रास होतोय की पाच पाच मिनिटाला गाडी थांबवावी लागते आणि इतका त्रास सहन करत करत ती जर्नी कंप्लीट करा, पण ऑप्शन नव्हता म्हणून जावं लागते. आणि चला आता आज म्हटलं आज व्लॉग स्टार्ट करूया, दोन दिवस काय केलाच नाही म्हणून जुने जुने व्हिडिओ पडत होते. तर बघूया आता दिवसभर काय काय होते. आता वाजलेत साडेबारा आणि आता सगळ्यांचं जेवायचा टाईम झाला आहे. सो फटाफट जेवून घेतो, कारण सकाळी नाश्ता झाला आहे आणि आत्ता मला व्लॉग स्टार्ट करायला वेळ मिळाला. तर आता सगळेजण जेवून घेतो, अजून दिवसभर काय काय होते दाखवतेच.
आम्हाला मस्ती बघायची आहे ह्यांची.
जरा ओरड त्याला, त्या मोठ्याला, ह्याला आगावला.
मला आमची मस्ती बघायची आहे तुला मस्ती.
त्यांची मस्ती बघायची, त्यात ते छोट्याला त्रास होतोय ना त्या मस्तीत.
इकडे बाहेर ये, चल चल बाहेर तू, चल बाहेर तू थांब रे.
नको नको नका.
काय झालं काय झालं <laughs> काय झालं?
मम्मा बूट खाली घालला आणि गार्डनला चल.
हात लावा आणि जा म्हणा.
पोरच कटिंग केलं रे.
आता फोटो येईल ना बाबा.
अगं फुटून येतात जून महिन्यात चांगलं फुलते.
जे जाता येतं लागतंय तेवढंच कट करायचं.
जाता येता असं एक वाटी काढायचं, बाकी काय काढायचं.
गार्डनला चल.
झाले का कटिंग करून?
चाललंय हे काय बॅक कॅमेरा
कटिंग कटिंग.
आता हे तिकड लावणार काय शेतात आपल्या?
हे आत्ता लावायचं नाही, जून मध्ये लावायचं ग.
नाही, हे झाडात ते ह्याच्यात लावणार का?
आता जून आलं की आज एक जून आहे
असलं तरी चिरचिर पाऊस आल्याशिवाय लागत नाही ग.
हं
हम्म.
हे आता बम मध्ये लावायचं.
मग काय करणार?
हे आपलं कटिंग करून ठेवलं का नाही, बंब मध्ये जाते ना, मग काटा येते गुलाबची
उगण येते.
ते नाही तर ते एक दोन काट्या लावून ठेवा की आपल्या ह्याच्यातच पिशवीत,
काटा लावायचं नंतर ग, त्यातलीच काढून ताजी ताजी. आता कसं तो वाळते.
त्याच वेळेला काढायची.
हम्म. आणि हे काढायचे नाही
चला सिया विहान म्हणतात गार्डनला. काय
घालायला तर जरा ठेवते आताच. कुठं आलं आलं एवढं एक फुल आणलं ते भारी आहे. वास किती मस्त सुटतो मोगरा.
दाब जोरात. पण आलं ना आता जूनमध्ये चिडचिडमध्ये चांगलं येईल.
हम्म. चला, सिया विहान बोलतात की गार्डनला घेऊन चलतात. दोन मिनटं त्यांना मी फिरवून आणते, है ना. आता उशीर झालाय, ठेवले ते सगळे आमटे मिक्स केली एकाच पातेल्यात, गरम करून ठेवले. भात लावला. चला चल सिया.
चाललो मी.
हम्म, हे फ्लावर कोण लावले?
मी रोज बस तिथे शूज घालते बस.
चल या, चला चल ना विहान, शूज घालायचे ना विहानला.
तर गाईज आता आम्ही गार्डनला चाललोय आणि आणि रात्रभर गार्डन करणार.
ऐका, रात्र गार्डन कोण खेळतं? आम्ही स्विंग स्विंग खेळतोय.
आज सूरज दादा नाही आला.
आ
आज सूरज दादा नाही आला.
सूरज दादा नाही आला आज. सिया स्लायडिंग खेळते. सियाने आता कॅमेरा पकडलाय. आणि आम्ही चला आता मी आणि विहान जरा निवांत बसलोय. स्विंग खेळून विहानला स्विंग थोडा खेळवला आणि सिया आता खेळते. मग आम्ही थोडंसं निवांत बसलो इथे, है ना.
हा ना मम्मी.
काय पाहिजे? हा आमचा नॅचरल फ्रीज. चांगला झालाय का शिरा?
मस्त झालं.
त्या दिवशी सारखा झालाय.
हम्म, मस्त झालं. हम्म.
मला रवा बारीक आहे. मस्त.
होय, ही बारीक रवा आहे.
हम्म, बारीक आहे.
तू काल आणलेला म्हणतोयस? काल आणलेला नाही हा, हा आधीच आहे माझा.
काल आणलेला अजून निवडायचा आहे.
आधी भाजून ठेवलेला आहे. कालचा बघित नाही मी अजून कसला आणलाय, बघून तुला सांगते.
निवडायचं.
चल गसिया जेवायला चल.
काय करायला रे?
पडशील. काय झालं? त्याला मारा देते, मला पण हे केलंय. शमे बघा आगाव पोरग, बघा हे आगाव लय होत चालले दिवसेंदिवस. अय्या अय्या अय्या, मला पण बोच केलंय त्यांना. दाखवू का तुला? ते आगाव झाले त्याला ना लय मार देणार आहे मी आता. हा एवढा आगावपणा करतोय बघू मुलाला माझ्या.
दीदीला असं करतात मोठ्या. हे पाय खाली कर. ऐ. एवढा आगाव झालाय ना तू. हे बघा मला पण इथं बोचकरलंय बघा, जर तुम्हाला दिसत असेल. हे बघा इथे, हे इथे ह्याची नखं आता खूप लागायला लागल्यात. बघू नेल्स बघू वाढलेत का बघू, इकडे बघू शोमी. वाढलेत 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 नेल्स वाढले.
नाही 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 नाही, उदा उदा.
उद्या कट करायचे आपण, उद्या कट करायचे आपण नेल्स. हा
बाय बाय.
तर हे बघा मला बघा कसं आहे बघा कसं करून ठेवलंय माझ्या नोजवर. हे बघ सिया, दिसते का? हां, म्हणून त्याच्यापासून लांब राहायचं, त्याच्या हातालीला असं राहायचं नाही. ते लहान आहे त्याला कळत नाही, पण आपण केअर घ्यायची. बघितलं ते कसं एवढं बोच करले मला करून.
वाघवणी वाघा वाघवणी.
तर
ड्रॉइंग घेणार होतीस मम्मा?
विसरले, उद्या उद्या नक्की.
बाबा फॉरेस्ट.
आता रात्र झाली ना गं. चल
आता बोल आता
हे हे तू काय केलंय मला सांग आधी. हे हे मला काय केलंय?
तिथे तिथे
हां टिक्की नाही, टिक्की बोलतोय बघा. टिक्कीच्या खाली इथे काय आहे सांग. हे बघा हे बघा, हे टिक्कीच्या खाली आहे बघा काय आहे.
ताये ताये
हम्म काय आहे?
तिथे
टिक्की नाही आहे ते. तू मला असं नेल लावलंय, असं नेलने असं केले तुझ्या. दुखलं ना मम्माला, दीदीला पण आता केलं तू. बघू फुंकते जरा. हम्म इथे फुंकायचं असते वे फोनवर. आता लक्षात ठेव, त्याचा हात पोचेल असं राहायचं नाही. काय मिळेल? फटके मिळतील आगाऊपणा केला तर.
खुर्चीवर चढले.
अजून फटके खाणार तो मग, असा मार देणार असा मार देणार. छोटं बाळाला आगाऊपणा करायला लागलाय, त्याला जरा मार पाहिजे झालाय.